नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आली आहे एक खास प्रेरणादायी कथा. का साजरा केला जातो 7 नोव्हेंबरला विद्यार्थी दिन? चला जाणून घेऊया. 7 नोव्हेंबर 1900 सातारा येथील सरकारी हायस्कूलमध्ये इतिहास घडला. याच दिवशी एका लहानशा बालकाने पहिल्यांदा शाळेत प्रवेश घेतला आणि तो बालक म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समाजातील अन्याय, भेदभाव आणि कष्ट यांचा सामना करत तरीही त्यांनी शिक्षण सोडले नाही, कारण बाबासाहेबांचे ठाम मत होते, शिक्षण हीच समाज परिवर्तनाची गुरुकिल्ली आहे. त्या एका छोट्याशा पावलाने समतेचा, ज्ञानाचा आणि मानवतेचा नवा अध्याय सुरू झाला. आज आपण शाळा कॉलेजमध्ये शिकतोय, तो हक्क बाबासाहेबांनी संघर्ष करून मिळवून दिला. म्हणूनच मित्रांनो, 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. चला, बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करूया, शिक्षणाचा सन्मान करूया, ज्ञानाने समाज उजळवूया. धन्यवाद.